नमस्कार, मी सूरज दादासाहेब साळुंखे कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक बाबा लव यू म्हणतो तुला.
कविता कविता ऐकून सुचलीच नाही कविता, लिहून आता सगळं झालं मात्र तुझ्यावर राहून गेलं. ऐकून ऐकून फक्त तुझा आवाज सुचला मला, ऐकून ऐकून फक्त तुझा आवाज सुचला मला. कधी झालीच नाही हिंमत लव यू म्हणायची तुला, कधी झालीच नाही हिंमत लव यू म्हणायची तुला. आपलं सारं हो नाही यामध्ये चालतं, तरी मनातलं सारं कळतं. नाही मारली मिठी मी तुला आजपर्यंत मोकळी, नाही मारली मिठी मी तुला आजपर्यंत मोकळी, तरी तू का कायम सोबत असल्याचे वाटते. कोणास ठाऊक बाबा कसं तुला कळतं, मी बोलण्याआधीच उत्तर मला मिळतं. लिहून सगळं आईवर लव यू पण लिहिलं, लिहून सगळं आईवर लव यू पण लिहिलं, माफ कर बाबा मात्र तुझ्यावर राहून गेलं. मनात आहे बाबा लव यू म्हणायचं तुला, मनात आहे बाबा लव यू म्हणायचं तुला, का कोणास ठाऊक का झाली नाही धमक. आहेस तू असे कोडे बाबा जे कळता कळत नाही, आहेस तू असे कोडे बाबा जे कळता कळत नाही, आणि ज्यांना कळालं त्यांना देव दिसल्याशिवाय राहत नाही. लाचार आहे ती पोरं, लाचार आहे ती पोरं ज्यांना तू कळाला नाही, तू कळाला नाही तर पांडुरंग कळाला नाही. आनंद आहे मला, आनंद आहे मला राजकुमार आहे मी, आनंद आहे मला राजकुमार आहे मी, जोपर्यंत आहे तू. आणि म्हणूनच आज मी मनापासून बाबा लव यू म्हणतो तुला. धन्यवाद.